नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांना अतिशय चांगलं यश मिळालेलं आहे आणि हे मिळालेलं यशच कदाचित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पचवता येतंय की नाही अशी शंका निर्माण होते. अर्थात हे शंका यायचं कारण म्हणजे नुकतंच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जो वर्धापन दिनाचा सोहळा पार पडला, या सोहळ्यामध्ये व्यासपीठावरून आमदार रोहित पवार आणि प्रदेशाध्यक्ष jayant patil यांनी एकमेकांवर जी खोचक टीका केलेली आहे त्यावरून काय घडलं हे तुम्ही आम्ही सगळ्यांनीच बघितलेलं आहे. आमदार रोहित पवारांनी काय टीका केली आणि jayant patil त्यांनी याला काय उत्तर दिलं आणि त्यावरनं आता थेट जयंत पाटलांना राष्ट्रवादी म्हणजे ajit pawar गटाची ऑफरच आली आहे. नेमकं हे प्रकरण काय हे जाणून घेण्याआधी आमदार रोहित पवार व्यासपीठावरनं काय म्हणाले होते ते आधी तुम्ही ऐका.
मी फक्त एवढंच म्हणेल, येत्या काळामध्ये काही लोक म्हणतील, नाही तर मी सुद्धा कदाचित म्हणेल मी किंग मेकर आहे, मी सेनापती आहे. अहो, एक दोन सेनापतीचं हे काम नव्हतं. महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या तुमच्यासारख्या सामान्य त्या ठिकाणी जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यामुळे हा यश मिळालेलं आहे, कुणी एका दुसऱ्या नेत्यामुळे नाही. आणि पवार साहेबांनी जे कष्ट या वयामध्ये घेतले याच्यामुळे खऱ्या अर्थाने आपल्याला हे यश मिळालेलं आहे.
तर आमदार रोहित पवारांच्या या टीकेला जयंत पाटलांनी सुद्धा थेट प्रत्युत्तर दिलेलं आहे. jayant patil नेमकं काय म्हणाले रोहित पवारांना पहा.
थोडीशी माझी तुम्हाला विनंती आहे, मी पक्षाचा अध्यक्ष आहे, माझे महिने अनेकांनी मोजून झालेले आहेत. आता माझे महिने एक चार महिने मोजू नका, मी करतो व्यवस्थित. आणि जाहीर ट्विटरवर वगैरे बोलायचं जरा बंद करा. काय असेल ते sharad pawar साहेबांना जयंत पाटलांची तक्रार जाऊन करा. sharad pawar दोन कानाखाली मारतील आमच्या, नाही तर काय करतील तो त्यांचा निर्णय, पण जाहीर बोलू नका. पक्ष हा महाराष्ट्रातल्या लाखो लोकांची संपत्ती आहे, कुणा एकाची संपत्ती नाहीये. मी चुकीचा वागलो तर ह्या महाराष्ट्रातल्या जनतेवर परिणाम होणार आहे, याचं भान ठेवून आपण सगळ्यांनी वागूया. फक्त चार महिने, नोव्हेंबर नंतर नोव्हेंबर नंतर मीच नमस्कार करेन, पण ही चार महिने आपण एका दिलानं राहू. पक्षात काय करायचंय ते कानात येऊन सांगा, काय प्रॉब्लेम नाही, पण जाहीर बोलायचं बंद करा, खाजगीत बोलायचं बंद करा. ही टीम आहे, टीम वर्क ज्यावेळी होतं त्यावेळीच विजय होतो. हे अमोल कोल्हेंपासून, लंकेंपासून, बाप्पांपासून, भगरेंपासून, आमच्या धैर्यशीलांच्या प-, धैर्यशील मा-, मोहिते पाटलांपासून सगळ्यांना माहिती आहे टीम वर्कला महत्व आहे. हा विजय काही माझ्या एकट्याचा नाही आहे, चिंता करू नका.
हा विजय सगळ्या टीम वर्कचा आहे.
तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वर्धापन दिनाच्या सोहळ्यात व्यासपीठावरनं झालेल्या या टीकेवरनं आता आमदार रोहित पवार आणि jayant patil यांचे समर्थक सुद्धा एकमेकांमध्ये भिडल्याचं सोशल मीडियावर पाहायला मिळालेलं आहे. पण एकूणच या संपूर्ण प्रकारामुळे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अंतर्गत कलह तर सुरू नाही ना, अशी शंका सुद्धा उपस्थित केली जाते. आणि यावरूनच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं म्हणजे अजित पवारांनी, अजित पवारांच्या गटानं थेट जयंत पाटलांना दादा गटात येण्याची ऑफर दिलेली आहे. ही ऑफर नेमकी कुणी दिली आहे तुम्हीच पहा.
एक लक्षात घ्या, एखाद्या माणसाचं पक्षामध्ये अस्तित्व जर वाढलं तर काही लोकांना त्याचा खूप त्रास होत असतो. आता जयंत पाटलांच्या माध्यमातून ते अध्यक्ष असताना या सगळ्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि दहापैकी आठ सीट्स त्यांना त्या ठिकाणी मिळाल्या. मग आता हा त्रास व्हायला लागला ना आता की आता जयंत पाटलांना एवढा सन्मान या महाराष्ट्रामध्ये मिळतोय, तर मग आता यांना कुठंतरी आपण यांचा पतंग कुठंतरी दोर कापले गेले पाहिजेत अशा हिशोबाने ते चाललेले. आणि पुण्यामध्ये देखील काही बॅनर लागले होते सेनापतीचे, jayant patil सेनापती म्हणून. परंतु ज्यांनी जर युद्ध जिंकलेलं आहे आणि या युद्धामध्ये सेनापतीची भूमिका जर त्यांनी बजावलेली असेल तर मला असं वाटतं की आपण जर इतिहास बघितला तर छत्रपती शिवरायांनी एखाद्या सेनापतीला जर जबाबदारी दिली तर त्याचा ते युद्ध जिंकल्यानंतर सन्मान केला जातो. अजून तर जयंत पाटलांचा सन्मान असा काय कुठं करण्यात आलेला नाही महाराष्ट्रामध्ये, किंवा त्यांना कोण क्रेडिट द्यायलाच तयार नाही ना. क्रेडिट देणं देखील तो भाव देखील आपल्या अंतर्मनामध्ये असायला लागतो. त्यामुळे रोहित दादांमध्ये तो भाव नाही आहे की जयंत पाटलांना तो रिस्पेक्ट आपण दिला पाहिजे आणि त्या ठिकाणी जयंत पाटलांचा सन्मान केला पाहिजे. परंतु मला या निमित्तानं आपल्या चॅनलच्या माध्यमातून जयंत पाटलांना, आदरणीय जयंत पाटलांना मला विनंती करायची की तुम्ही आता साहेब इकडे या, दादांच्या प्रवाहामध्ये या, या ठिकाणी तुमचा अतिशय योग्य रीतीने सन्मान राखला जाईल असं मला वाटतं. आणि त्या पाऊल वाटेवरती jayant patil असावेत असं देखील मला वाटतं.
तर राष्ट्रवादीच्या पुणे शहराध्यक्षानं थेट जयंत पाटलांना राष्ट्रवादीमध्ये येण्याची ऑफर दिलेली आहे, तसं निमंत्रण त्यांना दिलेलं आहे. त्यामुळे आता jayant patil नेमका काय निर्णय घेतात, खरंच ते अजितदादा गटात येतील का, हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि या विषयावर तुमची प्रतिक्रिया काय ते सुद्धा आम्हाला कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, lokmat dot com.